नमस्कार मित्रांनो, आपण सर्व जाणताच, मागच्या 34 दिवसांपासून शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून मुंबई येथील आझाद मैदानात हुंकार आंदोलन सुरू आहे. अनुदान टप्पावाढीसाठी शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून सर्वतोपरी प्रयत्न सुरू असल्याचे चित्र दिसत आहे. शिक्षण मंत्री श्री दीपकजी केसरकर सर यांनी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे आज अर्थात 18 सप्टेंबर रोजी होणाऱ्या कॅबिनेटमध्ये टप्पावाढीचा निर्णय होणार असे त्यांनी आश्वासन दिले होते. या निर्णयाकडे महाराष्ट्रातील 63,000 शिक्षकांचे डोळे लागलेले होते व त्याच विजयाचा साक्षीदार होण्यासाठी हजारो शिक्षक आझाद मैदान मुंबई या ठिकाणी उपस्थित होते. मागच्या अनेक दिवसापासून ज्या कॅबिनेट मीटिंगची शिक्षक समन्वय संघासहित महाराष्ट्रातील 63,000 विनाअनुदानित शिक्षक वाट बघत होते, ती आज ना उद्या होईल अशी अपेक्षा असताना 18 तारीख 19 सप्टेंबर रोजीसुद्धा कॅबिनेट बैठक होणार नाही असेच चित्र काही दिसत आहे. कारण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब हे 19 व 20 सप्टेंबर रोजी बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर व नागपूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असल्याचे चित्र दिसून येत आहे. म्हणजे एकंदरीत ज्या कॅबिनेट मीटिंगची सर्व समन्वयक व शिक्षक वाट बघत होते, ती कॅबिनेट मीटिंग पुढच्या आठवड्यावर ढकलले जाते की काय अशीच शक्यता निर्माण झालेली आहे.